नमस्कार. ज्योतिषशास्त्राचे अभ्यासक व ज्योतिषशास्त्रप्रेमी यांचं मी डॉक्टर ज्योती जोशी मनापासून स्वागत करते. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण ज्योतिषशास्त्रातील नवनवीन विषयांचा अभ्यास करीत असतो. आजचा व्हिडिओ मात्र थोडा वेगळा आहे. आज मी तुमच्याशी एका वेगळ्या मात्र महत्त्वपूर्ण विषयावर संवाद साधणार आहे. ज्योतिषशास्त्रातील नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व क्लिक करा आणि astrologer doctor Jyoti Joshi app download करा. आज सकाळी सोशल मीडियावर एक विनोद वाचण्यात आला. जगभरातील मोठे मोठे डॉक्टर कोरोनावर अजूनही औषध शोधू शकले नाही आणि एका बाबाने औषध बनवून घेतलं. समजत नाही की मुलांना उत्तम शिक्षण देऊन डॉक्टर संशोधक बनवावं की बाबा बनवावं. खरं तर विनोद विनोदाच्या जागेवर योग्य आहे, मात्र हा विनोद भारतीय म्हणून आपल्याला विचार करायला भाग पाडणार आहे. इतक्या महत्त्वपूर्ण गोष्टीवर विनोद व्हावेत? खरं तर हीच आपली शोकांतिका आहे. आपली भारतीय संस्कृती, सभ्यता पूर्वी अत्यंत विकसित होती, मात्र मागील काही शेकडो वर्षांमध्ये आपल्या देशावर जी वारंवार परकीय आक्रमणं होत राहिली त्यात ती कुठेतरी मागे पडत गेली. वर्षानुवर्ष पश्चिमी सभ्यता वाढत राहिली आणि आपण त्यांना मान देत राहिलो. एक असा व्यक्ती ज्याने भारतीय संस्कृती आणि सभ्यतेकडे प्रामुख्याने लक्ष दिलं, त्याने अनेकांना आव्हान दिलं आणि आपल्या संस्कृतीला मानणाऱ्यांना आवाहन देखील केलं. योगाला फक्त भारतातच नव्हे तर जगभरात नेऊन पोहोचवलं. आपल्या स्वदेशी उत्पादनांच्या गुणवत्तेच्या बळावर ज्याने हिंदुस्तान लिव्हरसारख्या नामांकित कंपनीला मागे सोडलं, ज्याने फक्त योग नव्हे तर आपल्या संस्कृतीतील आयुर्वेदालाही जगासमोर आणलं, त्याचं महत्त्व पटवून दिलं, कित्येकांना ते वापरायला भाग पाडलं, निसर्गासोबत जगायला शिकवलं. असा माणूस फक्त एक बाबा म्हणून विरोधाचा विनोदाचा विषय असू शकतो? माझा बाबा या शब्दाला मुळीच विरोध नाही.
बाबा या शब्दामध्ये समोरच्या व्यक्तीचा सन्मान, आदरभाव, विनम्रता प्रतीत होते. मात्र ज्याप्रमाणे मास्तर या शब्दाचा अपभ्रंश केला गेल्यामुळे आज मास्तर हा शब्द एखाद्या शिवीसारखा वापरला जातो किंवा समजला जातो, तसंच बाबा या शब्दाच्या बाबतीतही काही लोक करीत आहेत. त्याच मानसिकतेतून हा विनोद देखील तयार करण्यात आला. रामदेव महाराज हे फक्त बाबा का, तर त्यांनी दाढी वाढवलेली आहे, त्या अंगावर फक्त भगवे कपडे घालतात, एका फकीरासारखे राहतात म्हणून. हे जर खरं असेल तर त्यांना आपण ऋषीमुनी का म्हणू नये? आपले ऋषीमुनी देखील असंच राहायचे नाही का? या लेखात रामदेव बाबाचं उदात्तीकरण करण्याचा देखील माझा हेतू नाही. मला उदात्तीकरण करायचं आहे शास्त्राचं. भारतीय संस्कृतीत योग, आयुर्वेद आणि ज्योतिष हे तीन शास्त्र अत्यंत विकसित झालेले शास्त्र होते. या शास्त्राच्या माध्यमातून आपला देश अत्यंत प्रगतीपथावर होता. मात्र आपण पश्चिमी संस्कृतीच्या अंतर्गत काळा कोट घालून वावरू लागलो. भर उन्हात काळा कोट घालून आपण स्वतःला सभ्य मानत राहिलो. या सर्वांमध्ये आपण आपलं अस्तित्व, संस्कृती, आपला आत्मा सगळं काही विसरलो. अशी परिस्थिती असताना या सर्वांच्या विरुद्ध 125 कोटी भारतीयांमधून एक व्यक्ती उभा राहतो. तो आपल्या स्वबळावर योगाला जागतिक स्तरावर नेऊन पोहोचवतो. आपल्या सहकार्याच्या मदतीने आयुर्वेदामध्ये नवनवीन प्रयोग करतो. सर्वांच्या उपयोगी पडतील असे शुद्ध स्वदेशी उत्पादनं तयार करतो. त्यांना मोठ्या हिमतीने मार्केटमध्ये उतरवतो. त्याचं महत्त्व लोकांना पटवून देऊन उपयोग करायला भाग पाडतो. बरं, हे सर्व करीत असताना तो कोणताच अभिनेता, अभिनेत्री, क्रिकेटर, मॉडेल अशा लोकांना भुलविणारे लोक मार्केटिंगसाठी घेत नाही. तरी तो भारतीय बाजारपेठेत मक्तेदारी असणाऱ्या हिंदुस्तान लिव्हरसारखी कंपनी आणि इतरही अनेक देशी विदेशी कंपन्यांसोबत योग्य ती स्पर्धा करून यशस्वी होतो. इतका यशस्वी होतो की अनेक विदेशी कंपन्या आपल्या नेहमीच्या उत्पादनामध्ये बदल करून हर्बल प्रोडक्ट्सच्या नावाने त्यांची उत्पादनं विकू लागतात.
असं असताना त्या व्यक्तीची फक्त बाबा म्हणून आपण टिंगल करणार असू, त्याच्यावर विनोद करणार असू, तर ही बाब फक्त रामदेव महाराजांसाठी नाही, तर त्यांनी ज्या शास्त्राच्या बळावर हे सर्व उभं केलं त्या शास्त्राचा हा अपमान आहे. आपण कुठेतरी हे चुकतोय असं तुम्हाला वाटत नाही का? पूर्वीच्या शिक्षण पद्धतीत गुरु हे एक अत्यंत सन्मानाचे पद होते. आता नवीन शिक्षण पद्धती आली, त्यामुळे गुरु हे पद जाऊन शिक्षक हे नवीन पद तयार झालं. तसेच आपण ऋषी मुनींच्या बाबतीतही मानूया की समजा पूर्वीच्या ऋषी मुनी शब्दाऐवजी आता साधू महाराज, बाबा हा शब्द तयार झाला असेल. रामदेव महाराज यांना तर कुणीही महाराज म्हणत नाही, सगळे रामदेव बाबाच म्हणतात. मात्र पूर्वी ऋषीमुनींना जेवढा सन्मान दिला जायचा, मोठमोठे राजे महाराजे त्यांच्यापुढे नतमस्तक होत असत, तो सन्मान त्या व्यक्तीला नव्हे तर त्याने जे ज्ञान प्राप्त केलंय त्या ज्ञानाला तो सन्मान दिला जायचा. त्यांचा शब्द अंतिम मानला जायचा. राज्यकारभारात त्याची मदत घेतली जात होती, कारण तेवढा त्यांचा अभ्यास असायचा, तेवढा मोठा त्यांचा अनुभव असायचा. मधल्या काळात गैरप्रवृत्ती शिरल्या, त्यामुळे या बाबा लोकांचा दर्जा खालावत गेला. एखाद्या पदाला मान देणं, त्या पदाचा दर्जा खालवणं हे सर्वस्वी त्या पदावर बसलेल्या व्यक्तीवर अवलंबून असतं. काही लोकांच्या चुकीमुळे बाबा म्हणजे ऋषीमुनी पदाचा दर्जा खालावत गेला. मात्र आज एका माणसाने पुन्हा एकदा त्या पदाचा दर्जा वाढवण्याचं खूप मोठं काम केलं आहे, स्वतःला सिद्ध केलं आहे. ऋषीमुनी जे अत्यंत बुद्धिमान, अभ्यासू, राष्ट्राचा विचार करणारे, तसेच योग, आयुर्वेद आणि ज्योतिष या शास्त्राचा उपयोग करून देशाचा, राज्याचा विकास कसा होईल याचा प्रयत्न करणारे होते. आज जर असे ऋषितुल्य व्यक्तिमत्व पुन्हा एकदा समोर उभं राहत असेल, सर्वांच्या कल्याणासाठी गोष्ट करत असेल, तर आपण त्याला साथ दिली पाहिजे. रामदेव बाबा जर ठोस दावा करून सांगत असतील की त्यांनी कोरोनावर औषधी बनवली आहे, तर शास्त्रीयदृष्ट्या तपासणी होण्याआधीच टिंगलटवाली कशी केली जाऊ शकते?
इतर उपचार पद्धतींचाही आपण विचार केल्यास, म्हणजे ॲलोपॅथीचंच उदाहरण घ्यायचं झाल्यास, त्यांचं कोणतं औषध असं आहे की जे सांगतं की या औषधाने हा रोग 100% बरा होतो? ठीक आहे, कोरोनावर त्यांना अजून औषध सापडलेलं नाही. एक ठराविक मर्यादा प्रत्येक शास्त्राला असते हे आपण मान्य करू. मात्र ॲलोपॅथीचं कोणतंही औषध, ऑपरेशन, कितीही पैसा खर्च करून केलेला उपचार हा रोग्याला बरं करण्याची गॅरंटी घेत नाही, तसा ते दावा करू शकत नाही. किंबहुना ऑपरेशन करण्याच्या आधी डॉक्टर लोक रुग्णांच्या नातेवाईकांकडून लिहून घेतात की ऑपरेशन करताना जर काही बरं वाईट घडलं तर त्याला डॉक्टर किंवा हॉस्पिटल प्रशासन जबाबदार राहणार नाही. म्हणून डॉक्टराच्या सेवेला प्रॅक्टिस म्हटलं जातं. कितीही हुशार डॉक्टर असले, त्यांच्या कामाचा, सेवेचा कितीही अनुभव असला तरी ते प्रॅक्टिस करीत असतात. असं असताना एका माणसाने खूप मोठी टीम जमा केली, आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून घेतला, संपूर्ण जगावर जे संकट आलेलं आहे त्यातून मार्ग काढण्यासाठी औषधाची निर्मिती केली, जे जगातल्या कोणत्याही डॉक्टराला, संशोधकाला अजून जमलेलं नाही. त्यावेळी भारतीय म्हणून आपण काय केलं पाहिजे? भारतातील प्रत्येक व्यक्तीने काय केलं पाहिजे? भारतातील राज्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे? आज आपल्या देशात 5 लाखाच्या घरात कोरोनाची रुग्णसंख्या पोहोचलेली आहे. हजारो लोकांना या आजारामुळे आपले प्राण गमवावे लागले आहे. काही काळ तर संपूर्ण देशच ठप्प झालेला होता. अजून त्यातून आपण बाहेर पडलेलो नाही. पोलीस, डॉक्टर, प्रशासन सर्व प्रयत्नांची शिकस्त करीत आहे. अशावेळी कोणी एक व्यक्ती जर सांगत असेल की मला करोनावरचं औषध सापडलं आहे, संपूर्ण प्रयोगांती आम्ही ते तयार केलं आहे, तर त्याची सगळ्यात आधी तपासणी केली पाहिजे. कोरोनाच्या रुग्णांना ते दिले गेले पाहिजे. बाबा म्हणताय की या औषधाने 100% गुण येतो. आपण त्यावर पूर्णपणे विश्वास न ठेवता त्याची ही सत्यता 80% असेल, 70% असेल, मात्र तेवढेही रुग्ण जर या औषधाने बरे होणार असतील तर त्या गोष्टीला संपूर्ण देशासाठी अनन्यसाधारण महत्त्व आहे.
ते औषध संपूर्ण देशासाठी लाभदायक ठरेल. देशातील प्रत्येक व्यक्तीला त्याचा फायदा होईल. गेल्या 3 महिन्यामध्ये संपूर्ण जगाचा वेग मंदावला आहे. अशा स्थितीत एका व्यक्तीला फक्त राजकीय, सामाजिक आणि पारंपरिक वेशभूषेत तो व्यक्ती राहतो म्हणून विरोध करण्यापेक्षा, त्याच्यावर फालतू विनोद निर्माण करण्यापेक्षा ते एक बुद्धिमान व्यक्ती आहे, शास्त्राचे ज्ञानी आहेत. आपल्या संस्कृतीला त्यांनी पुढे आणलं आहे. आधुनिक काळातील आधुनिक उत्पादनांना मागे टाकत त्यांनी आपली पारंपरिक उत्पादने मार्केटमध्ये आणली. आणि जेव्हा संपूर्ण जगाला एका औषधाची गरज असताना, संपूर्ण जगातील मोठमोठे संशोधन त्या औषधावर काम करीत असताना त्यांनीही आपली संपूर्ण टीम त्या कामाला लावून सगळ्यात आधी औषध बनवून दाखवलं. या गोष्टीला महत्त्व आहे. ही बाब आज सहज साध्य होणारी अजिबात नाही, म्हणून ती भारतीय म्हणून आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. आता ते औषध किती परिणामकारक आहे हे तपासांती सिद्ध होईल. मात्र ते सिद्ध होण्याच्या आधी जर आपण आपल्या मानसिकतेच्या फुटपट्ट्या लावून त्याला विरोध करणार असू, विनोद करणार असू, तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. तपासल्याशिवाय फक्त विरोध करायचा म्हणून विरोध करू नका. येथे आपण फक्त एका व्यक्तीचं नुकसान करत नाही आहोत, तर संपूर्ण जगाचं नुकसान करतोय. हॉस्पिटलमध्ये बरं होण्याची आस लावून बसलेल्या प्रत्येक रुग्णाचं नुकसान करीत आहोत. आपण ज्या देशात जन्मलो त्या देशाप्रती आपण काही देणं लागतो, यात काहीतरी चुकल्याची भावना यावेळी निर्माण होत आहे. मागे माझा एक व्हिडिओ पाहण्यात आला होता. सोमनाथ येथील युद्धाच्या वेळी ज्यावेळी आपल्यावर परकीय आक्रमण झालं होतं तेव्हा विषयीच्या त्या व्हिडिओमध्ये आपल्या संस्कृतीची, परंपरेची टर उडवण्यात आली होती, मजा घेण्यात आली होती. परकीय आक्रमण झाल्यावर आपल्या देशातील लोक मंत्र म्हणत बसले होते. आता मला सांगा, तो व्हिडिओ बनवणारा जो स्वतःला इतका बुद्धिमान मानत होता त्याला सर्वसाधारण मनुष्य म्हणजे सिव्हिलियन आणि सैनिक म्हणजे मिलिटरियन यातील फरक तरी कळतो का? समजा आज आपल्या देशावर कोणी आक्रमण केलं किंवा आतापर्यंत जी आक्रमणं झाली त्यात देशातील सर्वच लोक युद्धाला गेली का? तर नाही. जे सैनिक होते, ज्यांना आपल्या राष्ट्रासाठी काम करण्याची इच्छा होती किंवा त्या कामासाठी ज्यांची नेमणूक करण्यात आली होती, ज्यांना योग्य ट्रेनिंग देण्यात आलेलं होतं, तेच लोक युद्धासाठी गेले आणि तेच लोक यापुढेही जातील.
प्रत्येक सर्वसाधारण मनुष्य ज्याला कितीही राष्ट्राभिमान असला तरी तो युद्ध करू शकत नाही. सोमनाथ युद्धाच्या वेळी आपल्याकडील सैनिक समोरच्या तुलनेत कमी पडले होते, म्हणून सामान्य माणूस स्वरक्षणासाठी जर घरात मंदिरात बसून मंत्र म्हणत असेल, त्या मंत्राच्या शक्तीने आपल्याला काहीतरी मार्ग सापडेल अशी आशा जर त्याने लावून धरली असेल तर त्यात चुकीचं काय? त्यांनी मंत्र म्हटले असते किंवा नसते तरी तो पराभव अटळ होता. मात्र त्यांच्या त्या मंत्रशक्तीने युद्धात पराभूत झाल्यानंतर आपला देश पुन्हा एकदा उभा राहिला. परकीय आले, त्यांनी आपला पराभव करून राज्याला लुटून ते निघून गेले. मात्र त्यानंतर आपण पुन्हा एकदा उभा राहिलो. आपल्याला पुढे स्वातंत्र्य मिळालं, पुन्हा एकदा प्रगतीची वाट गवसली. त्यांच्या त्या मंत्रांचा कुठेतरी आपल्या प्रगतीला हातभार लागला. कारण मंत्र म्हणणं, प्रार्थना आराधना करणं ही बाब कधीही वाया जात नाही. ही बाब आपण लक्षात घ्या. विरोधाला विरोध करणं, विनोद करणं थांबवा. शुभम भवतु. धन्यवाद. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः चॅनलला लाईक, सबस्क्राईब यावर चालते, म्हणून please like, share and subscribe the channel. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु.